हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा तुम्हा सर्वांचे आजच्या नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना गुड मॉर्निंग. आज आहे गणपती बाप्पाचे विसर्जन. सर्वत्र गणपती बाप्पाचे विसर्जनाची तयारी चालू आहे. तर आज आपल्या ग- गणपती बाप्पाचे वि विसर्जन होणार आहे. आज आपण गणपती बाप्पाची विसर्जनापूर्वी आरती करणार आहोत. तर चला पाहूया, आपण गणपती बाप्पाची आरती करूया.
जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुनी दयाळ कारुण्य सिंधू भवदुःखहारी पूर्वीत शंभो मज पवन तार मोरया. रूप ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा समर्थ. या आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
गणपती बाप्पा मोरया. मूर्ती मोरया. मोरया.
मूर्ती.
गाडी पुढे जाऊ द्या, मोठ्याने ओरडा.
मोरया, मोरया, मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
चंदनाची ओटी, कुमकुम केशर.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
मी गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलेलो आहे. आता घरात खूप रिकामं रिकामं वाटत आहे. हे पहिले गणपती बाप्पाचे दहा दिवस कसे निघून गेले हे काही समजलेच नाही. आत आरती होत होती, त्याचबरोबर सर्वत्र दीप धूप असे खूप छान चालत होते. आता घर अगदी रिकामं रिकामं वाटत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.